Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live आपल्या सगळ्यांचं स्वागत. लोणावळा शहर आणि ग्रामीण हद्दीमध्ये मागील पंधरा ते वीस दिवसात दोन गंभीर आणि सेन्सिटिव्ह स्वरूपाचे गुन्हे घडले होते. एक गुन्हा लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत तर दुसरा गुन्हा काही दिवसांनी लोणावळा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत नोंद झालाय. या दोन्ही गुन्ह्यांनी स्थानिकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण केलं होतं. मात्र पोलिसांनी त्वरित आणि प्रभावी कारवाई करत केवळ चोवीस तासाच्या आत दोन्ही गुन्ह्यांचा छडा लावण्यात पोलिसांना यश आलं आहे.
अ, आज जे इथे प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आलेली आहे त्याचा उद्देश आहे की मागचे पंधरा वीस दिवसामध्ये अ, पुणे विभाग आणि बारामती विभाग या दोघांमध्ये जे लोकल पोलीस स्टेशन आणि एल सी बीची टीम, त्या स्थानिक गुन्हे शाखा, त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्याचे मार्गदर्शक, ज्याच्यामध्ये बारामती विभागासाठी गणेश बिरादार साहेब ॲडिशनल एस पी आणि ॲडिशनल एस पी पुणे ग्रामीण अ, विभाग जे आहे, अ, त्यांनी जे कारागिरी केली आहे त्याच्यासाठी आपल्याला अधिक माहिती देण्यासाठी आपण इथे एकत्र झालो आहे. अ, लोणावळा शहरमध्ये मागच्या पंधरा वीस दिवसामध्ये दोन सेन्सिटिव्ह महिला विरुद्ध गुन्हे दाखल झाले होते. लोणावळा ग्रामीणमध्ये सुद्धा एक असा गुन्हा दा दाखल झाला, नंतर लोणावळा शहरमध्ये थोडे दिवसानंतर गुन्हा दाखल झाला. हे आमची टीमने त्या ठिकाणी जाऊन खूप चांगले पद्धतीने तपास करून चोवीस तासात आत ते दोघे गुन्हे उघडकीस आणले. त्यासाठी स्थानिक गुन्हे शाखाची टीम आणि स्वतः ॲडिशनल एस पी चोपडे साहेब तिकडे भेट देऊन बसून ते गुन्हे उघडकीस आणले होते.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.